पाणी जे विक्री करतात त्या लोकांचा सर्वे करून त्याच्यावरती कारवाईबाबत पत्र देणे त्यांना आणि त्याची पोच मान्य तहसीलदार यांना देणे. ओढ्यावरील अतिक्रमण काढणे व रुंदी व खोली वाढवण्यासाठी पाठपुरावा करणे. हं? खाडेवाडी गावठाण नोंदी असल्याबाबतची कार्यवाही पुढच्या आठ दिवसामध्ये करून घेणे.
हा हा सात तारखेपर्यंत, सात तारखेला जे आपण ग्रामसभा लावतो त्याच्या आतमध्ये या सगळ्या. हा ठीक आहे, चला पुढे चला.
देवस्थानची जागा घरकुलासाठी कोणालाही देऊ नये. हं? देवस्थानच्या जागेमध्ये इतर हक्कामध्ये ज्यांचे नावे त्यांची नावं कमी करण्यासाठी प्रस्ताव सादर करणे. गौरी विसर्जन घाटावरील अतिक्रमण काढण्याबाबत कारवाई करणे. गट नंबर तीनशे सव्वीस अठ्ठावीस स्टेट लाईट.
तुम्ही लिहिले
ऐका ना, तीनशे अठ्ठावीस तो दुबेचा ना, नाव लिहा ना त्याच्या पुढं, तीनशे अठ्ठावीस दुबे म्हणा ना पुढं.
आणि हा वरचा दुबे
तो वरचा घे ना,
आता जो काय असेल,
लोखंडाचा वरचा
लोखंडाचा घ्या ना तिथं.
तिथं मग त्या- ते तसं सगळंच घेतलं ना आपण इथून.
आणि या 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 हिरोचा पण तो फाशी घेतली त्यांनी.
ते घेतले ना ते सगळं घेतले ना मग पहिले घेतले सगळं, पहिले सगळं घेतलं.
डॉक्टर तो मुनीर मुनीर
ते वड्याचं पाणी येतं ना त्या फारुख भाई.
घेतली नाही, घ्यायला गेला
त्या उलटं फिरते ना.
अरे घेतली होती, वाचला कुठं?
स्टेट लाईट ज्या ज्या ठिकाणी फिरलेलं नाही त्या त्या ठिकाणी स्टेट लाईटची मागणी करणे.
मागणी करणे नाही, फिरवा. पंधरा लाख रुपये बॅलन्स आहे. आता तुम्ही ग्र- भरग्राम
अहो सतरा लाख असं तुम्ही दोन लाख का
ऐका ऐका, अजून अजून दुसरा ऐका, एक एक दोन मिनिटं. त्या ओढ्याच्या ओढ्याच्या संदर्भात भाऊसाहेब ऐका, त्या ओढ्याच्या संदर्भात विषय आहे की आपण ज्या आपल्या गावातून जे गटाराचं पाणी जातं त्या फारूच्या तिथून जे येतं तिथं तो सगळा गोंधळ होतोय पाण्याचा.
तिथं
तर माझं काय मत आहे, तिथे ना व्यवस्थित पाईपलाईन करून ओढ्याला जर ते पाणी सोडलं, इकडे आडवं फिरवतोय आपण, ते पावसात तुंबारा बसतो, वरची सगळी शेतं पूर्ण होतात. ते पाणी सरळ जर कमानी बाजून सरळ जर गेलं ओढ्याला पाणी आणि पलीकडे ओढ्याला जाऊ दे ना सरळ पाणी, तिथं आडवं
मी बोलतो थांबा.
थोडा एक दोन एक दोन मोऱ्या ग्रामपंचायतीचा खर्च होईल लागतो, त्याच्यात काहीतरी आपण करू पर्याय, पण ते तो एक मुद्दा घ्या, तो ओढा हे करायचा आणि करायचा. तो एक विषय आहे ना.
नाही नाही, आता तिथं
आता तो बांधकाम ठेकेदार आला का?
मेन रोडला काय जायचं आपल्याला?
हा, मग तेच ना.
फारुखकडनं जे पाणी येतं ना, फारुखकडनं पाणी येतं ते आपण काय करतोय, क्रॉस मोरी टाकली त्या साईडला दुकानात, तिथून क्रॉस मोरी टाकली, परत आपण खाली ओढायला सोडलं. तिथून पाणी जात नाही, तो तुंबारा बसतो. पावसामध्ये काय होतं, हे नाणेकरची वगैरे जी वरची शेत आहेत ना, त्याला तुंबारा बसतो पूर्ण. मग तेच जर पाणी जर सरळ सोडलं, मोऱ्या टाकून ओढ्या ओढ्याला जाऊ दे ना सरळ, असं वाकडं सोडण्यापेक्षा अटकणार नाही पाणी.
सरळ वाड्याचे गेले.
लावले तिथून direct.
हा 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 मग तेच तर
ह्या बाजूने
याच बाजूने.
म्हणतो मी. म्हणजे गाव म्हणजे गावचं जे वरून पाणी जातं ते पण सरळ जाईल आणि ते पण सरळ जाईल.
गावच्या बाजूने.
तिथं थोडा मोठे पाईप टाकून
आता त्या मोऱ्या सोडल्यात ना, बांधकाम चाललंय, मटेरियल निघालेलं आहे, काही मटेरियल आपण वरती आणणार, त्या ठेकेदाराला नोटीस द्या. आणि बाकीचं जे शिपिनी तो जो काय गटर आहे ते भरून शानी आपल्या गौरी
ठेकेदाराला नोटीस नाही, ठेकेदाराला प्रेमाने कळवा. त्याला नोटीस जात कसं काय आपण प्रेमाने करू.
आणि लेवल करून
प्रेमाने होईल, नोटीस बिटीस होऊ नका भाऊ, प्रेमाने होईल.
गाडी मोठी फिरवायला जागा नाही.
ऐका ना, तिथे ना थोडंसं ना त्या गोड्यावरती तिथे पण थोडं स्टेप बनवून घेतलं ना पायऱ्या, कपडे बिपडे धुवायला वाहत्या पाण्यामध्ये चांगले कपडे
हा
छान हा बस, बाकी काय ना, तोच विषय आपला.
थोडं घाण होण्यापेक्षा. आणि गणेश, तुला एक काम आहे, या जे गावठाणचे यांचे, अं, नोंदी हे कर. आजच सात तारखेला नको, आजच करून घे. मग सात तारखेला एक तरी विषय मार्गी लागेल बाबा. एवढा विषय
काय म्हणतात?
ऐका ऐका.
एस टी बस स्थानक तोडून त्या ठिकाणी अंगणवाडीसाठी जागा उपलब्ध करून घेणे. ते मांडीकरांनी ज्यांनी पाण्याची टाकी तोडली त्यांच्यावरती कारवाईचं पत्र त्यांना देणे. औंढोली मेन रोड ते गावठाणचे गाव पांधन मोकळे करून घेणे.
आणि आता
हो, ऐका ना भाऊसाहेब, अजून एक राहिले, ह्या अंगणवाडीचा विषयच नाही
हा, ऐका, अजून एक मुद्दा लिहून घ्या.
दहा टक्क्याचा
ऐका, दहा- दहा- दहा टक्केमधून आ- दोन्ही अंगणवाड्यांच्या मुलांना युनिफॉर्म आणि ह्या अंगणवाडीची दुरुस्ती.
आता बोला की पटकन.
माझं भाड्याचं पण चेक काढा अंगणवाडीच्या.
अहो, अंगणवाडीचा रूम नाहीये, पण जिथं आपण भरवतो त्या रूमचं भाडं तर द्यायला
पाच पाच सहा सहा महिने नाही, ते ओरडतात माझ्या नावाने सारखं.
हा का?
मग
एकदम देऊ मला.
हा, एक मग त्याला त्याला आशा असते हो. एक महिन्यात ते बॅलन्स ठेवतात आणि पाच महिने देतात, सहा महिने देतात.
पाठपुरावा करत नाही आता.
आज तर आई कुठे आहे? सोमनाथ कुठे आहे? परवाच येऊन गेले. त्याला इथे सोमनाथ भाऊसाहेब होते, तेव्हा पण येऊन गेले.
पाठपुरावा करायचा
कोण शंभर वेळा करते. आणि कोविडवाल्यांनी काम केलेलं दिले नाही पैसे, नाही दिले.
भाऊसाहेब, हो हो भाऊसाहेब, भाऊसाहेब, आंबडोलीच्या पाझर तलावाचा विषय घ्या ना, की तो मजबूतीकरण आणि त्याचा काळ काढावा वगैरे.
आणि पाच विषय घ्या.
काय त्याच्यामध्ये अतिक्रमण त्याच्यामुळे अतिक्रमण होते तर त्याच्यामध्ये घरं बांधायला लागले लोक, म्हणून म्हटलं ते विषय झाला तर बरं बरं होईल जरा.
शिवकालीन तलाव होता, तलाठ्यांकडे विषय जातो.
हा?
शिवकालीन
नाही नाही, तो पाच पाझर तलाव येतो, ग्रामस्थांनी बांधायला येतो.
पाझर तलाव येतो.
पाझर तलाव येतो.